नमस्कार सर्वांना. प्रथम श्री स्वामी समर्थ. ह्या महिन्यात खूप सण आलेले आहेत आणि दर आठवड्याला आपल्याला आपल्या गुरुवारी आपला व्हिडिओ येतो, त्यामुळे त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण भेटत असतो. आणि आत्ताच गुढीपाडव्याचा सण झाला, त्यामुळे प्रथम सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. बुधवारी स्वामी आपल्या अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन झाला. त्यानंतर गुरुवारी आपले मुस्लिम बांधवांचा रमजान ईद हा सण आहे आज, आणि त्या त्यामुळे त्यांनाही आपल्या ह्या मुस्लिम बांधवांनाही ईद मुबारक. तसंच आज आपले महात्मा फुले महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंतीसुद्धा आहे, त्यामुळे आजच्या व्हिडिओची सुरुवात आपण महात्मा ज्योतिबा फुले यांना अभिवादन करूनच सुरू करणार आहोत. आपली ह्या वेळची मैत्रीण कोण असणार आहे हा प्रश्न आपल्याला पडलेला आहे. तर आपण आम्ही सध्या काय करतो या सिरीजमधून दर आठवड्याला एका नवीन मैत्रिणीला, एका नवीन चेहऱ्याला भेटत असतो. आणि आज आपण अशाच एका मैत्रिणीला भेटणार आहोत जिने घरातूनच छोटे छोटे व्यवसाय करत त्या व्यवसायामध्ये उंच उडी मारलेली आहे. मग तुम्हाला तर उत्सुकता तुमची वाढली असेलच ना, तर मग वेळ कशाला काढायचा, चला.
नमस्कार, मी योगिता संजय उपासने, घरगुती व्यवसाय करते केटरिंगचा.
पण मग तुम्हाला ही जी सुरुवात तुम्ही केली की नाही की व्यवसायाची, तर पहिल्यांदा तुमच्या मनात कधी आलं की आपण काहीतरी करायला पाहिजे आणि हाच व्यवसाय का वगैरे असं का वाटलं?
हे तर सगळं माझ्या माहेराकडून मला आलेलं आहे. माहेरी माझे तीन hotel आहेत भावांचे.
हं.
व माझ्या आजीने हा व्यवसाय चालू केला होता. आजीनंतर वडिलांनी वाढवला, वडिलांनंतर भावांनी आता वाढवला आहे.
हं.
आणि हे सगळं सगळं स्वतःमध्ये टॅलेंट असताना आपण शांत बसणे हे जमत नव्हतं. मग सासूबाई म्हटल्या की तू पण काहीतरी कर.
हं.
मग मी लग्न झाल्यावर वर्षातच दिवाळीचे पदार्थ वगैरे करायला लागले.
हं.
दिवाळीचे पदार्थ करता करता कधी केटरिंगमध्ये आली मलाही समजलं नाही ते.
हं.
म्हणजे हां, मग दीर जे होते माझे ते म्हणायचे तू मला काहीतरी करून दे, मी विकून येतो.
पण म्हणजे पहिला साबुदाणे साबुदाणा
मग हे असे मोठे मोठे उपवास असले की मी त्यांना साबुदाणा वडा, चटणी असं करून द्यायची, मग ते विकून यायचे.
हं.
मग हळूहळू ही सुरुवात होता होता दिवाळीचे पदार्थांमध्ये सुरुवात झाली. पुन्हा मग सगळं केटरिंगच सुरू केलं. मग मी आता इतक्या प्रमाणात आहे की मी सेटअप लावून केटरिंग दोनशे लोक अडीचशे लोकांपर्यंत मी करते.
हं.
पण मग ह्याच्या आता हे एवढं तुम्ही सगळं करता ना, तर त्याच्यामुळे हात कोणी मा मा अ, कोणाला म्हणजे हाताखाली ठेवलं कामाला मदतीला?
हाताखाली असं कायमस्वरूपी नाहीये. जशा ऑर्डर असतात तशा माझ्या ठरलेल्या ज्या बायका असतात त्यांना मी फोन करून बोलवून घेते.
हं,
आणि बाहेरचे जे कामं असतात ते सर्व म्हणजे अगदी किराणा आणण्यापासून किंवा काही बाहेरचं मटेरियल जे लागतंय मला, रॉ मटेरियल, ते माझे मिस्टर बघतात.
हं,
ते बाहेर मला पडावं लागत नाही. पण मग जे आणलेलं आहे ते सगळं घरातलं मग मी केटरिंगचं पूर्णपणे मी करते.
हं. पण म्हणजे तुमच्या मिस्टरांचा पण तुम्हाला अ, पाठ सहभाग आहे, पाठिंबा आहे.
खूप मोठा सहभाग आहे याच्यामध्ये. खूप खूप खूप.
हां, अच्छा. आपण ह्याच्यामधून ह्या माध्यमातून तुम्ही रोजगार पण दिलाय इतरांना.
हो.
हे पण चांगलं केलंय ना, म्हणजे आपल्याबरोबर.
रोजगार मग आणि हे करता करता आता मुलालाही हॉटेल मॅनेजमेंट मी करवलेलं आहे.
हं, हं.
त्याच्यामुळे त्यालाही काहीतरी स्वतःचच करायचं होतं.
हं,
मग त्यांनी थोडं मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये थोडेसे अनुभव घेतले आणि आता स्वतः त्यांनी हॉटेल टाकलेलं आहे पुनावळ्याला.
हं, हं, हं. पण मग त्याला हॉटेल मॅनेजमेंट स्वतःला करायचं होतं का तुम्ही अ, आवड त्याची होती का कसं?
नाही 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 नाही, घरात वातावरणच ते होतं, त्याच्यामुळे त्याला स्वतःच आवड होती.
हं. असं. आणि त्याच्यातून म्हणजे त्याचं सगळं शिक्षण पूर्ण झालेलं आहे हॉटेल मॅनेजमेंटचं.
हो, त्याचं शिक्षण बा दहावी नंतर त्यांनी हॉटेल मॅनेजमेंट केलं.
हं,
मग आता त्याचं कोल हे पुनावळा कोयते वस्ती ढवळे चौकामध्ये फूड उत्सव म्हणून आम्ही हॉटेल टाकलेलं आहे.
हं, हं. ते हॉटेल म्हणजे अ, जेवणाचं नाश्ता कसं?
जेवण आहे, व्हेज थाली, पनीर थाली असं डिझाईन केलेले आहेत आम्ही.
हं, हं. म्हणजे शाक पूर्ण शाकाहारी.
पूर्ण शाकाहारी, पण त्याच्यातही आम्ही व्हेज थाली आणि पनीर थाली अशी डिझाईन केलेली आहे.
हं, हं,
आणि मग बाकी पो सगळे पुलावचे प्रकार आहे, पराठेचे प्रकार आहे, आलू टिक्की आहे, समोसा चाट आहे.
हं, हं. पण मग नाश्त्यापासून सुरुवात होते सकाळी का कसं?
सकाळी सात साडेसातला आमचं ओपन होतं शॉप.
हं,
सातला तसं तयारीला लागतो.
हं.
साडेसातपासून पावणे आठपासून गिराईकांना आम्ही नाश्ता सुरू करतो.
नाश्ता. म्हणजे नाश्त्याची पण सोय आहे.
हो, नाश्ता आहे, चहा, कॉफी, नाश्ता, लस्सी हे सगळं आहे.
हं. दुपारचं जेवण. हं. आणि नंतर हं.
Chole Bhature आहे.
आणि नंतर दुपारी जेवण.
दुपारी जेवण असतं, रात्रीचं पण जेवण असतं.
आणि मग रात्रीचं? जेवण असं.
शक्यतो लोक म्हणजे ज्यांना फक्त पोट भरवायचंय म्हणून ते थाळी खातात.
हं. हं, हं.
पण हे जे बाहेरचे आय टीचे लोक आहेत त्यांना सगळे पराठ्याचे प्रकार आहेत, पुलावचे प्रकार आहेत, Chole Bhature आहेत.
हं.
भटुऱ्यामध्ये पण आम्ही Maida न वापरता फक्त कणकेचा वापर करून भटुरा तयार करतो.
हं, हं, हं.
म्हणजे जे मैद्याचा जे आपल्या शारीरिक दृष्ट्या त्रास आहे तो पण कणिक असल्याने तो होत नाही.
हं, हं. हं. हं, हं, हं.
आणि घरातून जे तुम्ही केटरिंगचं सुरू म्हणजे तुमचं सुरू जे आहे ना, म्हणजे hotel तर आहे ते मुलगा सांभाळतोय सगळं.
हो, हो.
तर मग घरातून ते केटरिंगचं काय करता म्हणजे तुम्ही अ, त्याचे पण काही जेवणाची अ, जेवणाचे डबे म्हणा किंवा काय?
hotel तर मी आत्ता एक वर्ष झालं टाकले, पण याच्या आधी माझ्या भावाच्या मुली माझ्याकडे शिकायला होत्या.
हं.
मग त्यांच्या निमित्ताने त्यांच्या मैत्रिणी, त्यांच्या वर्गातले मुलं वगैरे सगळे हे माझ्याकडे मेस म्हणून यायचे.
अच्छा, मेस म्हणून. अच्छा.
मग मेस चालू केली. मेस चालू केल्यानंतर मग त्यांचे नातेवाईक किंवा असं सगळ्यांनाच कळत गेलं.
हं, हं. हं.
त्याच्यापासून मग केटरिंगचं सुरू झालं.
हं.
केटरिंगचं सुरू केल्यावर मग आता मी मेसचं बंद केलेलं आहे, कारण हॉटेलमध्ये मला दिवसभर जावं लागतं, त्याच्यामुळे मग मेसचं बंद आहे.
हं. हं.
पण या भागातल्या म्हणजे प्राधिकरण भागातल्या ज्या ऑर्डर असतात, अगदी पुण्यापर्यंत माझ्या ऑर्डरी मी देते, त्या मी घरी करते.
हं. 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 हं.
कारण कसं होतं, हॉटेलमध्ये मी ऑर्डरचं करायला घेतले तर कस्टमरचं पण त्यावेळेस रिक्वायरमेंट आली तर मग डिस्टर्ब होतं, म्हणून मग मी मोठ्या मोठ्या ज्या ऑर्डर असतात त्या घरी करते आणि तिथल्या त्या भागातल्या ऑर्डर असेल तर मग तिथंच करून देतो मुलगा.
हं. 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 अच्छा, पण तुम्ही मेस अ, जी चालवत होता की नाही त्यावेळेला तुम्ही डबे पण काहींचे जातात ना बाहेर की काही अ, स्टुडंट अ, आ हां, मग त्याला कोणी मग वेगळं माणूस ठेवलं होतं पोचवायला?
हां. हो, डबे पण पोहोचवायचो आम्ही, घरपोच डबे पण पोहोचवायचो. नाही नाही, वेगळं नाही. शक्यतो आम्ही म्हणजे कसं आहे, कुणावर अवलंबून राहण्यापेक्षा आम्ही स्वतःच सगळं करायचं.
स्वतःचं. अच्छा. हं.
एक तर त्या लोकांना घ्यायला बोलवायचं किंवा माझे मिस्टर किंवा मुलगा असं देऊन यायचे.
हं. हं. हं, हं. म्हणजे तुम्हाला घरातून पाठिंबा खूप छान आहे.
घरातनच असल्यामुळे मी हे करू शकले.
हं. प्रश्नच नाही, प्रश्नच नाही. की म्हणजे खरंच चांगलं आहे हे. आणि अ, ह्याच्यामध्ये अ, बाहेर तुम्ही जेव्हा हे सगळं आता वाढत गेलं तुमचं आणि दिवाळीचं फराळांचं कसं करत होतात मग करता म्हणजे तुम्ही दिवाळीच्या फराळांच्या ऑर्डर घेता?
हो. दिवाळीच्या आधी आम्ही नवरात्राच्या पहिल्या माळेपासून आम्ही आमची जाहिरात टाकायला सुरुवात करतो, म्हणजे आपलं मोबाईल थ्रू किंवा मग बॅनर थ्रू, आणि ठराविक एक तारीख देतो की त्या तारखेपर्यंत आपले ऑर्डर स्वीकारले जाईल.
हं. हं, हं. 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 हं.
आणि लोक इतकं लोकांना हे झालेलं आहे, म्हणजे आपल्या हातचं आवडतं, त्याच्यामुळे लोकांना माहिती की आपण कधी पण महिनाभर आधी जरी ऑर्डर दिली तरी आपल्याला वेळेवरच फ्रेश करून मिळणार आहे.
हं. हं. म्हणजे ऑर्डर घेऊनच तू तुम्ही त्यांच्या ऑर्डर हे करता, कंप्लीट करता.
त्याच्यामुळे हां हां. आणि ऑर्डर आहे हे बघून त्याच्यापेक्षा जास्त जे असतं ते पण जातं विकले आपल्या.
हं. हं.
आता दुकानात पण आम्ही हॉटेलमध्ये पण ठेवतो, तिकडच्या पण ऑर्डरी यायला लागलेल्या आहेत आम्हाला.
हं. हं, हं.
त्याच्यामुळे दिवाळीचं आता बऱ्यापैकी मोठं. आणि Nashik ला जे माझ्या ऑर्डर
तरी किती असतात ऑर्डर अंदाजे दिवाळीच्या?
अंदाजे असं सांगू नाही शकत, पण दोनशेच्या पुढेच ऑर्डरी असतात.
असं. आणि तुमचे आयटम काय काय असतात?
आयटममध्ये तुम्हाला सांगते, ओल्या नारळाची करी karanji आमची खूप प्रसिद्ध आहे.
हं.
त्याच्यानंतर सगळ्या प्रकारचे चिवडे असतात, shankarpali असतात, खारे असतात, गोड असतात, शेव असते,
हं. हं. हं.
चिरोटे असतात.
पण मग ते त्यांच्या मागणीनुसार तुम्ही करता की तुम काही जणांचं असं हे पण असतं, किट असतं की ह्याच्यामध्ये असा हा चिवडा, हे दोन प्रकारचे चिवडे, लाडू दोन प्रकारचे, असं काही आहे?
हां, हो. कसं आहे, किट बनवायला काहीच हरकत नाही, पण किट बनवण्यामध्ये आपल्याला जर परवडलं नाही आपल्याला, तर आपण काहीतरी करून द्यायचं म्हणून द्यायचं असं नाही करत.
हं. हं. हं.
किट वगैरे मी काही काही तयार करत नाही.
हां, म्हणजे त्यांची जी मागणी आहे त्याप्रमाणेच.
हां, त्यांची मागणी आहे, मला पाच किलो chakli द्या, चार किलो chakli द्या असं.
हां, म्हणजे प्रत्येकाची वेगळी जे काही असेल. ओके. हं.
आणि Nashik ला माझ्या भावाचं एक hotel आहे, तिथं पण मी जवळजवळ दिवाळीमध्ये दोनशे किलो karanji पोच करते इथून.
हं. हं. म्हणजे तुमची अ, karanji Nashik ला जाते.
Nashik ला जाते, मुंबईला जाते.
आणि तुम्हाला सांगायला मला खरंच आनंद वाटतोय की आपले प्रेक्षक Nashik चे पण आहेत.
<laughs>
<laughs> त्याच्यामुळे त्यांना कळेल की नक्कीच कळेल की त्या त्याला काही ब्रँड आहे का, म्हणजे ते तुमचा ब्रँड नक्कीच घेतील.
हो, Nashik ला गंगापूर रोडला यशवंत पेढा म्हणून hotel आहे, तिथं माझी karanji मिळते.
हं. हं. पण त्याला नाव आहे त्या पाकिटावर काय?
अन्नपूर्णा. अन्न नाही नाही, त्याच्याकडे मी बॉक्स भरून पाठवते.
अन्नपूर्णा. हं.
त्याच्या दुकानात असते, तो स्वतःहूनच सांगेल की ही पुण्याची karanji वा बहिणीकडची, पण त्याला असं नाव वगैरे काही मी हे नाही केलेलं आहे.
हं. हां.
भावाच्या दुकानात जाते म्हटल्यावर आम्ही फक्त वीस वीस पंचवीस पंचवीस किलोचे बॉक्स भरतो आणि देतो.
हं. बरं, आता हा हे सगळे व्यवसाय तुम्ही जे क करायला सुरुवात केली, थोडे थोडेसे थोडं छोटा करून छोटा करून वाढत गेले सगळे, तर त्याची तुम्ही ॲडव्हर्टाईज कशी केली मग?
हा, हो हो. ॲड तर माउथ टू माउथच जास्त झालेली आहे.
जास्त झाली. हं.
जास्त मला असा हे नाही घ्यावं लागलं की मोबाईलचा सहारा किंवा काहीतरी बॅनर किंवा हे असं काही घ्यावं नाही लागलं.
हं. हं.
पण जी मी पहिली ऑर्डर केली, एक ऑर्डर मागे मला दहा गिराईक तरी नक्की येतातच.
हं.
म्हणजे मी एखादी केटरिंगची ऑर्डर केली, तिथं जेवायला येणारे पन्नास लोक असतील, तर त्याच्यापैकी पुढच्या दोन महिन्यात तीन महिन्यात मला दहा ऑर्डर तरी त्या एका ऑर्डरपासून मिळतात.
हं. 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 म्हणजे टेस्टवरच आहे.
हां, टेस्टवर आणि क्वालिटी, म्हणजे नुसती टेस्ट पण काही म्हणजे अगदी आता चायनीज करताना अजिनोमोटो जास्त टाकल्यावर टेस्ट जास्त येते.
अ, हं. क्वालिटी. म्हणजे चायनीजचे पण ऑर्डर घेता तुम्ही?
नाही नाही, एक उदाहरण, चायनीजच्या पण ऑर्डर घेते मी, पण टेस्ट येण्यासाठी अजिनोमोटो जास्त टाकलं समजा, पण ते आपल्या शरीराला योग्य नाही आहे, त्याच्यापासून हानी होणार आहे आपल्या शरीराची.
हं. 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 योग्य नाही आहे. हं. हं.
तर तसं टेस्टी बनवण्यापेक्षा मटेरियल चांगलं असं वापरलं की आपली टेस्ट आपोआपच छान आणि शेवटी हाताचा गुण.
हं. हं. हं.
ह्या दोघी गोष्टींनी खूप सुंदर माझं म्हणजे टेस्टमुळेच मी पुढे गेलेली आहे आतापर्यंत. असं जाहिरात वगैरे खूप काही नाही आहे मला, म्हणजे केलेलीच नाही आहे मी जाहिरात.
हं, हं, हं. आता तुमच्याशी बोलताना तुम्ही अ, थोडंसं असं पण आहे की हे तुम्ही घरातून केटरिंगचं करत होतात, पण तुम्ही बाहेरच्या ऑर्डर पण घेता. म्हणजे समजा एखादा काही कोणाच्या घरी कार्यक्रम असेल, अ, असं तुमच्या बोलण्यातनं आलं की तुम्ही लग्नाच्या पण ऑर्डर घेतलेल्या आहेत.
हो. हो. हो, हो.
मग हे अ, घरी कार्यक्रम असेल तर मग ते इथे करून अ, त्या हे करता अ, पोहचवता की तिथे जाऊन?
हो. नाही, आता हे शंभर लोकांपर्यंत असेल तर मी पूर्णपणे घरी करते सगळा स्वयंपाक.
हं.
आणि जे गरम पदार्थ म्हणजे पुरी, भजी हे गरमच छान लागतात, मग ते पदार्थ मी तिथं करते.
हं. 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 तिकडे जाऊन त्यां अच्छा.
आणि हां, तिथं जाऊन मी करते.
हं.
आणि हे जे लग्नाची वगैरे ऑर्डर घेतली तर आता लग्नाचे म्हणजे बऱ्यापैकी मेनू असे कॉमन असतात, मसाले भात आहे, हे सगळं घरी करते मी.
हं. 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 हं.
आणि गरम गरम वस्तू तिथं करते, साधा भात म्हणा किंवा मग भजी म्हणा, हे सगळं तिथं करते.
हं. हं. आणि आजकाल ते बुफे पार्टी वगैरे असंच अ, असतं.
हां, बुफे शक्यतो पण माझ्याकडे ज्या ऑर्डर येतात त्या बुफेवाल्या लोकांच्या नाहीच आहेत.
हं.
म्हणजे पंगत पाहिजे, ज्यांना ट्रेडिशनल सगळं पाहिजे, रांगोळी पाहिजे, हे असे जास्त ऑर्डर येतात.
हां. हां, हां. बरोबर. हं.
आणि हां, आणि जर पन्नास ऑर्डर मला महिन्यात येत असतील तर त्याच्यामध्ये पंचवीसच्या वरती उत्तर कार्याच्या ऑर्डर असतात, म्हणजे श्राद्धी ऑर्डर असतात.
कारण आता ते पॅटर्न परत यायला लागलेलं आहे. हां. हं. हं. अच्छा. हं. हं, हं.
पूर्ण सोहळ्यात स्वयंपाक केला जातो.
हं, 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 हं.
आणि म्हणजे सांगावंच लागत नाही की श्राद्धाला काय स्वयंपाक असतो.
हं.
मला फक्त फोन येतो की इतक्या इतक्या लोकांचं मला इतक्या इतक्या तारखेला हवंय श्राद्धी जेवण.
हं. आणि तुमचे अ, मिस्टरसुद्धा भटजी आहेत.
हो, माझे मिस्टर्स याज्ञिकी करतात पूर्ण.
हं. हं.
त्यांचं पण खूप म्हणजे प्रामाणिकपणाने सगळं याज्ञिकी चालते.
हां. अ, ॲक्चुअली तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला ह्या ना ते पोषक वातावरण झालं म्हणजे अ, ॲक्चुअली तुमच्याकडे कस्टमर रेडीच होते.
पोषक म्हणजे हां, रेडी म्हणजे कसं आहे, आता कसं झालंय, माझे मिस्टर एखादी वास्तुशांती ठरवायला गेले तर समोरच्याने आम्हाला विचार न विचार आमच्याकडे काय काय सोयी, आम्ही माझे मिस्टर फोटोग्राफी व्हिडिओ शूटिंग पण करतात, त्याच्यानंतर याज्ञिकी करतात आणि मी हा व्यवसाय करते, मुलाचं hotel आहे.
हां, ओळखी त्यामुळे वाढलेल्या होत्या. हं. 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 हं.
म्हणजे हे आम्ही
पूर्ण सेटअपच झाला तो.
सेटअपच आमचा तो हे केलेला आहे.
हां, हां. पूर्ण पूर्ण Event तुमच्या हातात.
त्याच्यामुळे मग हां, Event मॅनेज करून देतो आम्ही.
तुमच्या हातात.
आणि मिस्टरांना समजा एखादी पूजा आली, त्यांनी विचारलं समजा त्या लोकांनी आम्हाला स्वयंपाक कुठे चांगला मिळेल, किंवा आपणच सांगायचं, आपला बिझनेस आहे म्हटल्यावर आपणच सांगायचं किंवा आमच्या असं असं स्वयंपाकाची पण सोय आहे.
हं.
मग त्यांना आपली चव माहिती असेल किंवा योग्य वाटत असेल तर ते ऑर्डर आपल्यालाच येते.
हं, हं. मग ते आता लग्नाचं एवढं जर अ, तुम्ही हे जे मोठे अ, करताना सगळे स मोठा स कार्यक्रम तो, तर त्याचं तुम्ही जास्त ती तर ऑर्डर मोठी आहे सगळ्यात.
हां. हां. हो, हो.
ती आत्तापर्यंत मोठी ऑर्डर कुठ कितीची मिळालेली आहे? किती?
मोठी ऑर्डर म्हणजे मी तळेगावला साधारण तीनशे लोकांची ऑर्डर केली आहे जेवणाची, लग्नच होतं.
तीनशे लोकांची. असं.
तीनशे लोकांची.
हं.
त्याच्या आदल्या दिवसाचे म्हणजे मग त्यांचा आठ दिवस Event होता.
हं, हं, हं.
आठ दिवस जेवढे पण पाहुणे होते त्यांचे वेगवेगळे पदार्थ असायचे. सकाळचा, संध्याकाळचा त्यांचा वेगवेगळा मेनू त्यांनी मला ठरवून दिला होता.
हं, हं.
तो मी घरून बनवून त्यांना द्यायची.
अच्छा.
आणि लग्नाचा पण स्वयंपाक, त्यांचं लग्न अकराचं होतं म्हटल्यावर मला साडेबारा जेवायला होणार होते.
हं. हं.
त्याच्यामुळे मी दोन माणसं आधी पाठवून सगळी अरेंजमेंट तिथली केली. मी इथून साडेदहा वाजता सगळा स्वयंपाक घेऊन गेली.
हं.
तिथं गेल्यावर फक्त मी साधा भात, भजी, छोटे बटाटे vade होते, ते vade आणि पुऱ्या केल्या तिथं.
हं. हं. हं, हं. हल्ली छोटे बटाटे वडेच असतात.
हां, हो, आणि पुऱ्या केल्या.
हं, हं.
उन्हाळ्याचे दिवस होते त्याच्यामुळे मठ्ठा होता.
हं. हं.
ते सगळं तिथं झालं.
आणि स्वीट वगैरे असतं ते कसं काय?
स्वीट पण मी घरीच करते.
तुम्ही स्वतः.
गुलाबजाम, गुलाबजामपासून रसमलाई, काही मागा तुम्ही.
अच्छा. हं.
आम्ही
म्हणजे जे आहे संपूर्ण अ, जे recipe ज्याच्या त्याच्यामध्ये जे आयटम असतात, मेनू कार्ड जो काही, तो सगळा तुमचा असतो.
हो हो, मी काहीच नाही, काहीच नाही.
म्हणजे रेडीमेड काही बाहेरचं नाही.
आणि फक्त मदतीला पण माझ्याकडे असे मोठे मोठे जेव्हा ऑर्डर्स येतात त्यावेळेस माझ्या मैत्रिणी पण खूप छान आहे, मला इतक्या प्रतिसाद देतात.
हं.
नुसतं जरी म्हटलं की माई माझ्या मदतीला ये, माई लगेच येणार.
हं. हं.
म्हणजे सगळे मला पोषक आहे.
हं. पण मग आता तुम्हाला ह्या व्यवसायातनं सुट्टी मिळते का?
आणि सुट्टी
व्यवसाय म्हटलं की सुट्टी मिळत नाही. तुमचा स्टॉप हां.
जोपर्यंत hotel नव्हतं, घर म्हणजे फक्त केटरिंगच्या ऑर्डर होत्या, तोपर्यंत मला म्हणजे मी जाऊ शकत होती कुठेतरी एखादा दिवस दोन दिवस जाऊ शकत होती.
हं. हं.
पण आता hotel झाल्यामुळे मुलगा तिथं असतो हे मान्यच आहे, पण आपण पण तिथं असायला हवं.
हं. हं.
त्याच्यामुळे शक्यतो मला जायला मिळत नाही, पण तरी सुद्धा अगदी अर्जन्सी असेल तर जावंच लागतं.
नाही, पण असं वाटत नाही का बा वर्षभर आपण काम करतो, पण एक थोडं तो कुठेतरी फिरून यावं, असं वाटत नाही का?
नाही, तसं तसं वर्षभरानंतर सहा महिन्यांनी आम्ही कुठेतरी एक दोन दिवस जाऊनच येतो.
हां, मग ते दोन दिवस सगळं स्टॉप असतं?
नाही, स्टॉप नसतं.
हं, ब hotel तर मुलगा सांभाळत असेल.
आमच्या हॉटेलमध्ये आमचे लोक पण खूप प्रामाणिक आहेत. म्हणजे सगळं जरी hotel त्यांच्यावर सोडून गेलो तरी आम्हाला कुठलाही धोका होणार नाही याची गॅरंटी आहे.
हं, म्हणजे हं. अच्छा.
पण केटरिंगच्या ऑर्डर मी नसताना मी घेत नाही, कारण कसं आहे, जी काही चव आहे ती फक्त माझीच आहे, म्हणजे माझ्या हाताची.
असं. हं. हं.
आणि तो माझा स्वभावच बनून गेलेला आहे की जे काही बनवेल ते मी फक्त एकटीच हे करणार.
हं.
म्हणजे मग स्वच्छता पण राहते, एकसारखी चव जाते सगळ्यांना.
हं.
नाहीतर मग आज आजच्या ऑर्डरला बटाटे वड्याची बटाटे vade खूप छान झाले, उद्या काहीतरी मीठ कमी झालं, परवा काहीतरी हे झालं.
हं. हं.
त्याच्यामुळे जो मेन पार्ट आहे तो मीच करते.
हं. पण मग अ, तुमच्याशी बोलता-बोलता हे पण अ, आलं होतं की तुमच्या अ, अ, म्हणजे हा परंपरेने आलेलं आहे तुमच्याकडे.
हो हो, म्हणजे माझा जन्मच hotel या याच्यात झालेला आहे ना.
हे अ हं.
माझी आजी, माझे वडील, आता भाऊ आणि माझ्या सासूबाई ज्या होत्या ती माझी सख्खी आत्या होती.
हं. हं. हं.
त्याच्यामुळे त्यांच्यात पण सगळे हॉटेलचेच गुण होते.
या झाल्या उद्योगासंदर्भातल्या गप्पा. मात्र आपली ही मैत्रीण आपल्याला एक छानशी recipe देखील शिकवणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला पुढच्या एपिसोडची वाट बघायला लागेल. पाहत रहा आम्ही सध्या काय करतो.